Vrishabh Rashi ही राशीचक्रातील दुसरी रास. या राशीचा स्वामी ग्रह हा शुक्र. ही स्थिरता, दृढनिश्चय आणि व्यावहारिकतेचे प्रतीक असलेली रास आहे. या राशीचे लोक स्वभावतः शांत, सहनशील असतात, पण जेव्हा ते रागवतात तेव्हा ते फार गंभीर असतात. त्यांना भौतिक सुखसोयी, सौंदर्य आणि कला आवडते. वृषभ राशीच्या लोकांमध्ये काही नक्षत्रानुसार स्वभाव वेगळे असू शकतात. वृषभ राशीमध्ये तीन नक्षत्र येतात. त्यातील पहिले आहे कृतिका नक्षत्र, दुसरे आहे रोहिणी नक्षत्र आणि तिसरे आहे मृगशीर्ष नक्षत्र. चला तर मग जाणून घेऊया या नक्षत्रानुसार वृषभ राशीचा स्वभाव कसा असतो. पहिले नक्षत्र आहे कृतिका नक्षत्र. कृतिका हे राशी चक्रातील तिसरे नक्षत्र आहे. या नक्षत्राखाली जन्मलेले लोक अतिशय प्रभावी गुणधर्मासह बलवान असतात. या नक्षत्राच्या रहिवाशांना सहसा आज्ञाधारक आणि जबाबदार जीवनसाथी मिळतात. ते जे सांगतात ते क्वचितच पाळतात. ते परिस्थितीला त्यांच्यावर राज्य करू देतात आणि आवश्यकतेनुसार त्यांचे आदर्श बदलतात. हे लोक त्यांच्या कृतींकडे क्वचितच टीकात्मकपणे पाहतात. ते सहसा त्यांच्या कर्तव्यांबद्दल खूप सावध असतात, परंतु त्यांच्या सर्व वचनबद्धतेचे आदराने पालन करतात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कृतिका नक्षत्राचा काही भाग हा मेष राशीत येतो आणि उर्वरित भाग हा वृषभ राशीत येतो. म्हणजेच या नक्षत्राच्या पहिल्या टप्प्यात जन्मलेल्या लोकांची रास ही मेष असते, ज्याचा स्वामी मंगळ आहे, आणि उर्वरित तीन टप्प्यात जन्मलेल्या लोकांची रास ही वृषभ असते, ज्याचा स्वामी शुक्र आहे. कृतिका नक्षत्राचे वर्ण हे वैश्य आहे. महावीर योनी वानर आहे, वश्य चतुष्पाद आहे आणि गण राक्षस आहे. योनी राम आहे. अशा प्रकारे मंगळ, सूर्य आणि शुक्र यांचा जन्मजात व्यक्तींवर आयुष्यभर प्रभाव असतो. या नक्षत्राचा स्वामी सूर्य आहे, ज्यामुळे लहानपणापासूनच अभ्यासात अधिक रस असतो आणि उच्च शिक्षणातील सर्व अडथळे दूर करून व्यक्तीला अनेक विषयांमध्ये तज्ज्ञ म्हटले जाते. कृतिका नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांमध्ये स्वाभिमानाची भावना जास्त असते आणि ते सहजपणे कोणावरही विश्वास ठेवत नाहीत. त्यांना खाण्यापिण्याचीही खूप आवड असते आणि ते गाणे, नृत्य, चित्रपट इत्यादी सर्जनशील कामांकडे अधिक कलतात. त्यांच्याकडे कठोर परिश्रम करून पैसे कमवण्याची आणि त्यांचे ध्येय साध्य करण्याची उत्तम क्षमता असते. जीवनात प्रगतीसाठी ते शून्यापासून सुरुवात करतात आणि शिखरावर पोचतात. ते नेहमीच त्यांच्या कामाशी एकनिष्ठ असतात आणि वेळेवर काम करण्याच्या त्यांच्या सवयीमुळे कामाच्या ठिकाणी प्रत्येकजण त्यांचा आदर करतो. त्यांच्या ध्येयांसाठी कठोर परिश्रम करणे ही त्यांची सवय आहे. कृतिका नक्षत्राखाली जन्मलेले लोक खूप लवकर नातेसंबंधात अडकतात, पण जेव्हा त्यांना कोणी आवडते तेव्हा ते आयुष्यभर त्यांच्यासोबत राहतात. त्यांच्या उदार स्वभावामुळे ते त्यांच्या जोडीदाराशी पूर्णपणे प्रामाणिक असतात आणि प्रत्येक समस्येत त्यांना साथ देतात. त्यांना स्वतःच्या इच्छेनुसार लग्न करायला आवडते. त्यांना लग्न करण्यास भाग पाडले जाऊ शकत नाही. त्यांच्याकडे सर्वांशी नातेसंबंध निर्माण करण्याचे कौशल्य आहे. ते कुटुंबाप्रती पूर्णपणे जबाबदार असतात आणि प्रत्येक सदस्याच्या गरजांची पूर्ण काळजी घेतात.
ते लहानपणापासूनच मोठ्या जबाबदाऱ्यांची आवश्यकता असलेले काम करतात आणि कुटुंबात त्यांची एक वेगळी ओळख असते. ते मोठमोठ्या समस्यांमध्येही निर्भयपणे उभे राहतात आणि त्या संयमाने सोडवतात. त्यांना नकारात्मक विचारांपासून दूर राहणे आवडते. ज्योतिषशास्त्रानुसार कृतिका नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांनी अनोळखी व्यक्तीशी बोलताना अतिशय सभ्य दिसण्याची काळजी घेतली पाहिजे. कामाच्या ताणामुळे त्यांचे वर्तन कठोर होते. ते कधीकधी त्यांना हानी पोचवू शकते. तसेच त्यांनी ज्यांच्या आरोग्याची खूप काळजी घेतली पाहिजे आणि अगदी लहान आजारांसाठीही डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. त्यांना नाकाशी संबंधित आजार होण्याची शक्यता जास्त असते. अन्नाकडे दुर्लक्ष केल्याने आजार होऊ शकतात. Vrishabh राशीतील दुसरे नक्षत्र आहे रोहिणी. रोहिणी नक्षत्र हे आकाशातील चौथे नक्षत्र आहे. या राशीचा स्वामी शुक्र आहे तर नक्षत्राचा स्वामी हा चंद्र आहे. ज्योतिषांच्या मते हा या पाच नक्षत्रांचा समूह आहे जो पृथ्वीवरून गवताच्या काडीसारखा दिसतो. गवताच्या गाडीसारखा आकार असलेला या नक्षत्र फेब्रुवारीच्या मध्यात रात्री सहा ते नऊच्या दरम्यान पश्चिमेकडे मध्य आकाशात दिसतो. कृतिका नक्षत्राच्या आग्नेय दिशेला तो दिसतो. रोहिणी नक्षत्रात तूप, दूध आणि रत्ने दान करण्याचा नियम देखील आहे. Vrishabh राशीत रोहिणी नक्षत्राचे चार चरण आहेत. रोहिणी नक्षत्रात जन्माच्या वेळी जन्मराशी Vrishabh आहे आणि राशीचा स्वामी शुक्र. वर्ण वैश्य, वश्य चतुष्पाद, योनी सर्प, महावीर योनी मुंगूस, गण मानव आणि नाडी अंत्य आहे. या नक्षत्राचा योग आहे सौभाग्य जात स्त्री, स्वभावाने शुभ, वर्ण शूद्र आणि त्याच्या विषमोत्तरी दशाचा स्वामी ग्रह चंद्र आहे. या नक्षत्राचे प्रतीक आहे पेंढ्यांची गाडी. रंग पांढरा आहे. अक्षर औ आणि वी आहे. वृक्ष जामुन आहे. देव प्रजापती ब्रह्मा आहे. नक्षत्र स्वामी चंद्र, राशीचक्र स्वामी शुक्र. भौतिक सुख तुम्हाला स्त्रिया आणि वाहनांपासून आनंद मिळेल. शारीरिक रचना या नक्षत्रात जन्मलेले लोक दिसायला सुंदर आणि त्यांचे डोळे आकर्षक असतात. रोहिणी नक्षत्राची सकारात्मक बाजू म्हणजे रोहिणी नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती या सत्यवादी, शुद्ध आत्मा असलेला, गोड बोलणारा, स्थिर मनाचा, श्रीमंत, कृतज्ञ, बुद्धिमान, राजाकडून आदरणीय, संवेदनशील, सौम्य स्वभावाचा, ज्ञानी, चांगले वर्तन करणारा, धार्मिक कार्यात कुशल, आकर्षक आणि नेहमीच प्रगतिशील असतो. याशिवाय तो नैसर्गिक सौंदर्याचा प्रेमी असतो. कला, नाटक आणि संगीतात रस असतो. सार्वजनिक उत्सवांमध्ये भाग घेतो. सामाजिक प्रतिष्ठा आणि आदराची इच्छा करतो आणि दानशूर असतो. छत्तीस नंतरचा काळ हा सर्वोत्तम काळ आहे. रोहिणी नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती या सर्जनशील कामांकडे झुकतात आणि त्यांचे मन देखील खूप खेळकर असते. त्यांना स्वतःच्या जगात राहणे आवडते. ते त्यांच्या वडिलांपेक्षा त्यांच्या आईशी अधिक संलग्न असतात आणि त्यांना प्रत्येक वळणावर त्यांच्या आईकडून प्रेम आणि पाठिंबा मिळतो. ते त्यांच्या ध्येयांबद्दल खूप गंभीर असतात आणि त्यांचे ध्येय गाठण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात.
त्यांना पद्धतशीरपणे काम करायला आवडते आणि मोकळ्या मनाने बदल स्वीकारला आवडते. रोहिणी नक्षत्राचे लोक योग्य मार्गाचा अवलंब करतात आणि त्यांच्या वागण्यामुळे लोकांमध्ये खूप लोकप्रिय आहेत. गोड बोलणारे असल्याने त्यांचे सामाजिक वर्तुळ खूप मोठे आहे. रोहिणी नक्षत्राला प्रवासाची आवड खूप असते. रोहिणी नक्षत्राखाली जन्मलेल्या लोकांचे भाग्य हे वयाच्या तीस नंतर वाढते. शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांचे शारीरिक सौंदर्य खूप असते आणि इतरांमध्ये दोष शोधणे हा त्यांचा नैसर्गिक गुण आहे. ते नेहमीच भौतिक सुखसोयींकडे आकर्षित होतात आणि ते नेहमी विरुद्ध लिंगाचा आदर करतात. ज्या क्षेत्रात ते आपले नशीब आजमावतात त्या क्षेत्रात त्यांना नेहमीच प्रसिद्धी आणि आदर मिळतो. त्यांना एकाच गोष्टीत जास्त काळ राहणे आवडत नाही, म्हणून ते गोष्टी बदलत राहतात आणि आपले नशीब आजमावत राहतात. त्यांना प्रवासाची खूप आवड असते, म्हणून ते नेहमीच कुटुंबासह सहलीला जातात. त्यांचे कुटुंबातील प्रत्येक सदस्याशी खोलवरचे नाते असते आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते कोणत्याही थराला जाण्याचा प्रयत्न करतात. ज्योतिषशास्त्रानुसार रोहिणी नक्षत्रात जन्मलेले लोक स्वभावाने खूप सौम्य आणि विनम्र असतात. या स्वभावामुळे ते नेहमीच त्यांच्या शत्रूंना मदत करण्यास तयार असतात आणि कोणत्याही परिस्थितीत मागे हटत नाहीत. ते त्यांच्या मनापेक्षा त्यांच्या हृदयाचे ऐकणे पसंत करतात आणि या नक्षत्रामध्ये जन्मलेले लोक स्वभावाने खूप खर्चिक असतात आणि भविष्याची कमी काळजी करतात आणि वर्तमानात जगून सर्व काही उपभोगण्यास आवडतात. रोहिणी नक्षत्राची एक कथा देखील आहे की रोहिणी ही भगवान चंद्राच्या सत्तावीस पत्नींपैकी एक आहे. ती सर्वात सुंदर, तेजस्वी आणि सुंदर कपडे घालते. रोहिणी ही प्रजापती दक्षाची कन्या. सर्व पत्नींमध्ये चंद्र रोहिणीवर सर्वात जास्त प्रेम करतो. जेव्हा जेव्हा चंद्र आकाशात रोहिणीजवळ येतो तेव्हा तिचे तेज आणखी वाढते. आणि वृषभ राशीतील तिसरे नक्षत्र आहे Mrugshira nakshatra. मृगशिरा नक्षत्राला इंग्रजीत ओरियन म्हणतात. मृगशिरा म्हणजे हरणाचे डोके. आकाशात ते हरणाच्या डोक्यासारखे दिसते. मृगशिरा नक्षत्र हे आकाशातील पाचवे नक्षत्र आहे. ते सर्वात महत्त्वाचे नक्षत्र मानले जाते. या नक्षत्राचा वृक्ष खैर आहे. त्याची देवता सोम आहे आणि नक्षत्राचा स्वामी मंगळ आहे. मृगशिरा नक्षत्राचे पहिले दोन चरण वृषभ राशीत आहेत आणि उर्वरित दोन चरण मिथुन राशीत आहेत, ज्यामुळे हे नक्षत्र वृषभ आणि त्याच्या स्वामी ग्रह बुध यांचा देखील प्रभाव पडतो. अशा प्रकारे या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींवर मंगळ, बुध आणि शुक्र यांचा प्रभाव आयुष्यभर राहतो. या नक्षत्रात जन्मलेले लोक सुंदर असतात आणि त्यांचे हात आणि पाय लांब असतात. स्त्री, घर, वाहन आणि सर्व प्रकारचे सुख मिळवण्याची स्थिती मंगळाला शुभ मानली जाते.
या नक्षत्रात जन्मलेले लोक सामाजिक कामात कुशल, संगीतप्रेमी, यशस्वी व्यापारी, शोधक, काटकसर करणारे, परोपकारी आणि नेतृत्व कौशल्य असलेले असतात. सत्तावीस नक्षत्रांपैकी एकाला मृगशिरा नक्षत्र म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा हा मृगशीर नक्षत्राशी जुळते, म्हणून या महिन्याला मार्गशीर्ष महिना म्हणतात. भगवान श्रीकृष्णाने स्वतः श्रीमद भागवतात म्हटले आहे की मसानाम मार्गशीर्षम, म्हणजे सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष हे माझे रूप आहे. येथे आपल्याला मृगशिरा नक्षत्रात जन्मलेले लोक कसे असतात हे माहीत आहे. मंडळी, मंगळ हा मृगशिरा नक्षत्राचा स्वामी ग्रह मानला जातो. मृगशिरा नक्षत्राचे पहिले दोन चरण वृषभ राशीत आणि उर्वरित दोन चरण मिथुन राशीत आहेत, ज्यामुळे हे नक्षत्र वृषभ आणि त्याचा स्वामी ग्रह शुक्र आणि मिथुनातील त्याचा स्वामी ग्रह बुध यांचा देखील प्रभाव पडते. अशा प्रकारे या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींवर मंगळ, बुध आणि शुक्र यांचा प्रभाव आयुष्यभर राहतो. मृगशिरा नक्षत्रात जन्मलेल्यांचा स्वामी ग्रह हा मंगळ आहे, म्हणून ते खूप उत्साही असतात. ते लोकांवर खूप प्रेम करतात आणि स्वतःसाठीही हवे तेच करतात. ते विश्वासघात सहन करू शकत नाहीत. इतकेच नाही तर मृगशिरा नक्षत्राचा अर्धा भाग हा वृषभ राशीत आणि अर्धा भाग हा मिथुन राशीत असतो. अशा परिस्थितीत वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आणि मिथुन राशीचा स्वामी ग्रह बुध यांचाही त्यांच्यावर प्रभाव असतो. जर आपण त्यांच्या शारीरिक रचनेबद्दल बोललो तर त्या खूप मजबूत आहेत आणि त्यांचे आरोग्य देखील चांगले आहे आणि त्यांना उत्कृष्ट मुलांचे सुख मिळते. त्यांना प्रवास करायला आवडते. त्या खूप धाडसी दिसू शकतात, परंतु वास्तव्य काहीतरी वेगळेच आहे. तथापि त्या कोणतेही काम पूर्ण समर्पणाने करतात. दुसरीकडे जर आपण महिलांबद्दल बोललो तर त्यांच्यातही असेच गुण दिसून येतात. परंतु मृगशिरा नक्षत्राच्या स्त्रिया खूप आकर्षक असतात आणि त्यांचे काम वेळेवर पूर्ण करतात. त्या खूप बुद्धिमान असतात पण स्वार्थी असतात. त्या संभाषणादरम्यान काहीही बोलण्यास आणि स्पष्टपणे बोलण्यास कचरत नाहीत, ज्यामुळे भांडणाची परिस्थिती देखील निर्माण होते. त्यांना दागिने आणि स्वादिष्ट अन्नात जास्त रस असतो आणि या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती त्या कोणत्याही गोष्टीकडे सहज आकर्षित होतात.